अशी जाणार रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. चेन्नई सुपर किंग्सला किती रन्स आणि किती विकेट्सने त्यांना हरवावे लागेल, पाणी पाजावे लागेल? तर मित्रांनो, कोलकाता नाईट रायडर्स आणि राजस्थान रॉयल्स दोन्ही प्लेऑफमध्ये पोहोचले आहेत. तर आणखी दोन टीमा प्लेऑफमध्ये जाण्यासाठी सनरायझर्स हैदराबाद, चेन्नई सुपर किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या टीमा अजून प्लेऑफमध्ये जाऊ शकतात. तर काय कंडिशन आहे बेंगलोरला प्लेऑफमध्ये जाण्यासाठी, त्यांना चेन्नई सुपर किंग्सला किती रन्सने हरवावे लागेल, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठीमध्ये प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बेंगलोरचे बारा पॉईंट आहेत आणि ते चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध सामना जिंकले तर त्यांचे चौदा पॉईंट राहतील आणि आता चेन्नई सुपर किंग्सचे चौदा पॉईंट आहेत. ते जर सामना हरले तर त्यांचेसुद्धा पॉईंट चौदाच राहतील आणि हैदराबादचे चौदा पॉईंट आहेत आणि त्यांचे दोन सामने शिल्लक आहेत. तर हैदराबादला जरी एक सामना हैदराबाद जिंकली तर ते प्लेऑफमध्ये पोहोचू शकतात. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरला चेन्नई सुपर किंग्सचे रन रेट तोडायचे असेल तर किती रन्सने आणि किती विकेट्सने सामना जिंकावे लागेल? तर मित्रांनो, समजा रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने पहिली बॅटिंग केली आणि दोनशे दोनशे वीस काही रन्स केल्या तर त्यांना चेन्नई सुपर किंग्स विरुद्धच्या चेन्नई सुपर किंग्सच्या रन रेटच्या पुढे जाण्यासाठी त्यांना अठरा रन्सनी हा सामना जिंकावा लागणार आहे. अठरा रन्सनी हा सामना जिंकला तर त्यांचे रन रेट चेन्नई सुपर किंग्सच्या पुढे जाईल आणि ते प्लेऑफमध्ये जाऊ शकतील. जर समजा रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर चेस करत असेल, चेस करताना त्यांनी अठरा पॉईंट एक ओव्हरमध्ये जे चेन्नई सुपर किंग्सचे टार्गेट आहे ते त्यांना चेस करावे लागेल, तर ते चेन्नई सुपर किंग्सच्या रन रेटच्या पुढे जातील आणि ते क्वालिफाय करतील. चेन्नई सुपर किंग्स बाहेर पडेल आणि ते क्वालिफाय करतील. समजा चेन्नई सुपर किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर हे दोघेही प्लेऑफमध्ये जाऊ शकतात. त्यासाठी कंडिशन अशी आहे, सनरायझर्स हैदराबाद आपले जे दोन्ही सामने आहेत, समजा ते दोन्ही सामने जर हैदराबादने हरले आणि हैदराबादचे रन रेट खाली गेले तर चेन्नई सुपर किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर प्लेऑफमध्ये जाऊ शकतात. आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध जिंकली आणि हैदराबाद दोन्ही सामने हरले तर चेन्नई सुपर किंग्स आणि रॉय रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर हे दोन्ही प्लेऑफमध्ये जाऊ शकतात. तर अशी कंडिशन आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरला प्लेऑफमध्ये जाण्यासाठी. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर प्लेऑफमध्ये जाईल का? चेन्नई सुपर किंग्सला ते हरवतील का? का चेन्नई सुपर किंग्स रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरला हरवेल? आपल्याला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.